मोबाईल चार्जिंग करताना घ्यावयाची काळजी. योग्य चार्जरचा वापर करा. नेहमी आपल्या मोबाईल सोबत आलेला ओरिजिनल चार्जर वापरा. डुप्लिकेट किंवा कमी दर्जाचे चार्जर वापरणे टाळा. यामुळे बॅटरी आणि मोबाईल दोघांनाही धोका निर्माण होऊ शकतो. तापमानाची काळजी घ्या. मोबाईल खूप गरम किंवा खूप थंड ठिकाणी चार्ज करणे टाळा. थेट सूर्यप्रकाशात मोबाईल चार्ज करू नका. मोबाईल चार्ज करताना तो हवेशीर ठिकाणी ठेवा. चार्जिंगची वेळ. मोबाईलची बॅटरी पूर्णपणे डिस्चार्ज होऊ देऊ नका. बॅटरी वीस टक्केच्या खाली आल्यावर चार्जिंगला लावा. ऐंशी टक्के ते नव्वद टक्के पर्यंत बॅटरी चार्ज झाल्यावर चार्जरमधून काढा. रात्रभर मोबाईल चार्जिंगला लावणे टाळा. चार्जिंग केबलची काळजी. चार्जिंग केबल व्यवस्थित आहे का हे तपासा. केबल तुटलेली किंवा खराब झालेली असल्यास वापरू नका. इतर काळजी. मोबाईल चार्जिंगला लावलेला असताना वापरणे टाळा. मोबाईल चार्जिंगला लावलेला असताना त्याच्यावर जड वस्तू ठेवू नका. मोबाईलला पाणी किंवा ओलावा लागल्यास लगेच चार्जिंगला लावू नका. फास्ट चार्जिंग. फास्ट चार्जिंगचा वापर गरजेनुसारच करा. वारंवार फास्ट चार्जिंग केल्याने बॅटरी खराब होऊ शकते. बॅटरी हेल्थ. मोबाईलमध्ये बॅटरी हेल्थ तपासण्याचा पर्याय असल्यास तो नियमितपणे तपासा. बॅटरी जुनी झाली असल्यास किंवा खराब झाली असल्यास ती बदलून घ्या. या काही सोप्या टिप्स पाळल्यास तुम्ही तुमच्या मोबाईलची बॅटरी सुरक्षित ठेवू शकता आणि मोबाईलचे आयुष्य वाढवू शकता.
ही माहिती आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.